नमस्कार, आज आपण जाऊया वडापाव खायला सांगवी येथे. एकदा नक्की येऊन भेट द्या, तुम्हाला फार आवडेल वडापाव हा.
बोला.
विचारा ना काहीतरी.
तुमचा स्टॉल म्हणजे किती दिवसापासून आहे? वर्ष झाले?
19 वर्ष झाली.
19 वर्ष झाले. आपले ते डाळवडे आणि वडापाव
हो. आणि भजी होती पण वेळेच्या अभावानुसार भजी जरा बंद केली 6 झाली.
आणि ही गाडी. अच्छा, 9 नंतरच गाडी लागते नाही?
हो, 9 नंतर लागते.
अच्छा, खूप गर्दी आहे, पहा तुम्ही, सगळे वेटिंगसाठी थांबलेले आहेत. वडापाव, डाळवडे, एकदा नक्की भेट द्या.
Thank you.
हां, चालेल, thank.
आवर्जून या. घरी जाऊन आराम कर त्यापेक्षा.
झालं परत. बुवा, तू घरी जाऊन खरंच आराम कर, लोकांना त्रास नको देऊ.
झोप जरा, जीवाला जरा तब्येत होईल तुझ्या थोडं 5 किलो वाढशील.
तो वाढायचा आहे, तो अजून 5 किलो कमी होईल.
वजन तुला खांद्यावर नेलाय, तू पाणी पाजायला येणार आहे ना? भावाला पाणी पाजायला येणार.
अख्खं गाव येणार आहे म्हणा तुला पाणी पाजायला.
अरे वा वा वा.